नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. जम्मू काश्मीर अतिरेकी हल्ल्यातील आतंकवाद्यांना लवकरात लवकर पकडून कठोर कारवाई करा, खासदार बाळ्यामामा यांची केंद्र सरकारकडे मागणी. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला असून या हल्ल्यातील आतंकवाद्यांना केंद्र सरकारकडे लवकरात लवकर पकडून
त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व अशा भ्याड हल्ल्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी केंद्र सरकारकडे मागणी केली आहे. या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांप्रती श्रद्धांजली अर्पण करून कुटुंबियांना हे दुःख सहन करायचे परमेश्वर शक्ती देवो व कुटुंबियांच्या दुःखात आपण सोबत असल्याची भावना यावेळी खासदार बाळ्यामामा यांनी व्यक्त केली असून त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे जो काही अतिरेकी हल्ला काल झाला त्या हल्ल्यामध्ये अनेक नागरिक शहीद झाले आहेत. सर्वप्रथम शहीदांना श्रद्धांजली वाहिली आणि सरकारकडे मागणी केली की जे काही आतंकवादी हल्ले सतत होत आहेत त्यांचा पूर्णपणे नायनाट व्हायलाच हवा. सरकारने योग्य ती पावले उचलावीत अशा प्रकारचे आव्हान आणि विनंती करतायत आणि मृत आत्म्यास चिरशांती मिळावी.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं जो काही अतिरेकी हल्ला काल झाला त्या हल्ल्यामध्ये अनेक नागरिक हे शहीद झालेले आहेत. सर्वप्रथम तर शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतोय आणि सरकारकडे मागणी देखील करतोय की हे जे काही आतंकवादी हल्ले हे जे सतत चालू आहेत यांचा एकदा बिमोड नायनाट हा व्हायलाच हवा आणि त्याच्यासाठी सरकारने योग्य ती पावलं उचलावीत अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती देखील मी सरकारला करतोय आणि मृत आत्म्यास चिरशांती मिळावी आणि त्यांच्या परिवाराला ही सहन करण्याची शक्ती मिळावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा या याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.